63व्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेतील सोलापूर केंद्रातून अखिल भाविक वारकरी सांप्रदायिक मंडळाच्या विक्रमाचा घातांक क्ष या नाटकाला प्रथम पारितोषिक मिळालं.
63व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत सोलापूर केंद्रातून अखिल भाविक वारकरी सांप्रदायिक मंडळ सोलापूर या संस्थेच्या विक्रमाचा घातांक क्ष या नाटकाला प्रथम पारितोषिक, तसंच अनघ नाट्य मंदिर सोलापूर या संस्थेच्या ती रात्र या नाटकाला द्वितीय पारितोषिक जाहीर झाल्याची घोषणा सांस्कृतिक कार्य संचालक बिभीषण चौरे यांनी केली. या दोन्ही नाटकांची अंतिम फेरीसाठीही निवड करण्यात आली आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीचे सोलापूर केंद्रावरील अन्य निकाल याप्रमाणे: श्रुती मंदिर सोलापूर या संस्थेच्या एका उत्तराची कहाणी या नाटकाला तृतीय पारितोषिक प्राप्त झालं आहे. दिग्दर्शन प्रथम पारितोषिक अमोल देशमुख, नाटक विक्रमाचा घातांक क्ष. द्वितीय पारितोषिक राजेश जाधव, नाटक एका उत्तराची कहाणी. प्रकाश योजना प्रथम पारितोषिक श्याम चव्हाण, नाटक ती रात्र. द्वितीय पारितोषिक उमेश बटाणे, नाटक विक्रमाचा घातांक क्ष. नेपथ्य प्रथम पारितोषिक अमोल देशमुख, नाटक विक्रमाचा घातांक क्ष. द्वितीय पारितोषिक बाळकृष्ण निमसुडकर, नाटक भयरात्र. रंगभूषा प्रथम पारितोषिक नमिता देशमुख, नाटक विक्रमाचा घातांक क्ष. द्वितीय पारितोषिक रमेश श्रावण, नाटक ती रात्र. उत्कृष्ट अभिनय रौप्य पदक ऋतुराज आरसीत, नाटक दुभंगून जाता जाता आणि अश्विनी तडवळकर, नाटक ती रात्र. अभिनयासाठी गुणवत्ता प्रमाणपत्रे अपर्णा जोशी, नाटक एका उत्तराची कहाणी. सुनंदा शेंडगे, नाटक लपून छपून. सई दरेकर, नाटक मोनालिसा. अर्चना सलवारू, नाटक शरदातले चांदणे. श्रीनिवास देशपांडे, नाटक ती रात्र. कुबेर शास्त्री, नाटक विक्रमाचा घातांक क्ष. अरविंद माने, नाटक शरदातले चांदणे. अशोक किल्लेदार, नाटक लपून छपून. 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर 2024 या कालावधीत सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात अतिशय जल्लोषात झालेल्या या स्पर्धेत एकूण 14 नाट्यप्रयोग सादर करण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून रामकृष्ण पार्टे, रमेश भिडे आणि डॉक्टर कुंदा प्रमिला निळकंठ यांनी काम पाहिलं. सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी पारितोषिक प्राप्त संघांचं तसंच इतर पारितोषिक प्राप्त कलाकारांचं अभिनंदन केलं असून भविष्यातही या संघांनी आणि कलाकारांनी सर्वोत्तम कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.